हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आता संध्याकाळचे सहा वाजून बारा मिनिट झालेले आहेत आणि आज तारीख आहे दोन जानेवारी. तर हे व्लॉग नको आपले खूप थोडे उशिरा येतील, कारण गावामध्ये आमच्या नेटवर्क नसल्यामुळे मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की मुंबईला आल्याच्या नंतर आपले व्लॉग्स येतात. आणि आता ना इथे आईनी कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण मिरचीची लोप रोपं वगैरे लावलेली, त्याचबरोबर पोपटीसाठी जो पाला वगैरे लागतो तर ते सगळं दाखवलेलं आहे. आणि आता इथे मिरचीची रोपं आई आणि देवांक लावतात, त्याचबरोबर मी इथे शूटिंगचं काम करते. आणि इथे आता बघू शकता आपण पोपटीची तयारी करतोय. तर जी केळीची पानं कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती ना कापून आणलेली, तर ती केळीची पानं आहेत ना, तर ती अशी ना थोडी आगीवरती अशी थोडीशी शेकवली जातात, म्हणजे थोडीशी त्यांना ऊब दिली जाते, जेणेकरून काय होतं की ती पानं थोडीशी सॉफ्ट होतात आणि मग त्याच्या आपल्याला ना कागदासाऱ्या कागदासारख्या ना पुड्या म्हणजे ती घडी करायला सुद्धा इझी जातं. कारण आपल्याला ते केळीच्या पानांमध्ये ना चिकन बाकी जे सगळं आपलं मटेरियल आहे ना, जसं पनीर मॅरिनेट करून ठेवलं आहे आपण, चिकन वगैरे ते सगळं त्याच्यामध्ये बांधून मग त्या पुड्या आपल्याला टाकायला लागतात आतमध्ये मडक्यामध्ये. तर आता इथे ते सगळं चाललं आहे.
पाणी
बंद का केलंस?
थांबतो, ठेव काका. मच्छरला धूर करायचं.
बाबा, ते माझ्याकडे द्या, कापलेलंच ते.
उजेडात कसं प्रॉपर दिसतं ना.
हा बाबा, हा बाबा.
ये ये हा हू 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 ये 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 ये.
पुढे जाऊ नको, सुरी जरा लांब आहे ना.
अरे ती काठी बघ केवढी झाली, खाली आली, आता त्याच्या डोक्याला लागते. हा हा याच्यात टाक, याच्यात टाक, का बा असं याच्यात टाक. तू लावलेलंच आहे ना, पाहिजे काढला पण.
काढलेला आहे का? आहे ना, थोडा त्या काट्या बिट्या नको, पाला पाला काढा आणि असा बाजूने लावा आणि त्या ह्या टाकीत नाही.
तर तुम्ही बघू शकता मम्मी काय हो.
तर आता इथे आपण जे मॅरिनेशनची प्रोसेस करून ठेवली होती ना, तर ते आता इथे पानांमध्ये बांधायला घ्यायचं. तर हे फर्स्ट आपण पनीर ट्रा बांधणार आहोत, त्याच्यानंतर मग चिकन वगैरे बाकी बाकी तुम्हाला आता पुढे पुढे स्टेप बाय स्टेप सगळं समजेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. ह्याच्याकडे हातात दे ठेवायला बाजूला, इथं बाजूला कुठेतरी ठेव.
कुठे?
तिथे मी ह्याला देतो.
तर इथे ह्या तुरीच्या शेंगा आहेत आणि ह्या वालाच्या शेंगा दुसऱ्या पिशवीमध्ये आहेत त्या.
हा तुझे इथं मागे तो हो मागे ते घेऊन ये,
तर ह्या आता आपण जेवढ्या आपल्याला पाहिजे तेवढ्या टाकू. तर
ते घेऊन ये.
इथे इथे ठेव.
हम्म.
बाबा, इथून सांड.
पहिलाच लेग पीस
चिकनचा पीस मी बोललेलो, चिकनचा पीस आहे.
आणि हा दुसरा लेग पीस. हे दोन लेग पीस एका ह्याच्यात ठेवतो.
बाबा, चिकनचे किती
एकाच ह्याच्यात एक एक टाकायचं ना,
नाही नाही, एक देवांगचं एक माझं.
चिकनचे पीस निघाले ना. आता आपण दोन दोन चार चार चिकनचे सीधा पीस खाणार.
हे कशासाठी बांधायचं असतं, जेणेकरून आपण पोपटीमध्ये मटक्यामध्ये आपण काय टाकतो ना ते शेंगा वगैरे, त्याचा काय बोलतात त्याला,
ह्याचा त्याच्यात रस उतरू नये म्हणून मग मसाला.
रस नाही, ते सर्व जळाल्यानंतर ते सर्व लागतं त्याला काळं काळं चिकनला, ते लागू नये म्हणून आपण ह्याला बांधून घ्यायचं.
हम्म हम्म शेंगांमध्ये ह्या टायमाला मीठ टाकायचं लक्षात ठेवायचं आणि अंडी
शेंगा बिंगा करपल्यावरती काळं काळं जे बाहेर पडतं ना का करपल्यावरती, ते चिकनला लागतं म्हणून आपण ह्याच्यात बांधून ठेवायचं.
कोण काय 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 बाहेर पडतं? हा, हे चिकन आहे ना, मग समजायला पाहिजे हे पनीर आहे आणि हे चिकन आहे.
हम्म. एक दोन तीन, छोटे असेल तर.
ठेवू.
तर आमचं हे सर्व चिकन बांधून झालं. हे चिकन आहे आणि हे अंकितासाठी व्हेज पनीर, ते हे असं बांधून ठेवलं. आणि ही त्यामध्ये टाकायला अंडी, ह्या शेंगा पावट्याच्या आणि ह्या तुरीच्या शेंगा, ह्या तुरीच्या शेंगा. तर हा बांबुर्डीचा पाला आहे, तो आता आपण मटक्यामध्ये टाकणार. मटक्यामध्ये सर्व सेट करायचं, जेणेकरून म्हणजे पाला टाकून हे चिकनचे शेंगा वगैरे सर्व टाकून सेट करायचं पूर्ण. आता अरे नको इकडे तिकडे.
एवढे आणायचेच कशाला होते?
खाली जरा पाला जरा जास्त लावला ना की मग ते जळणार नाही शेंगा, नाही तर करपतात त्या. पंधरा वीस मिनटं तो असा जाळ धग लागत असतो ना.
साईडला पण धक लागणार ना.
हा मग लावशीलच ना साईडला पनीर.
तूच तर बोलली पण
हा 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 हम्म? थोड्या थोड्या शेंगा टाक आणि मग एक एक लेअर ठेव वरती, मग वरून वगैरे टाकता येईल. शेंगांवरती असं फिरवून टाकशील बाबा मीठ,
मला वाटत नाही राहील.
का राहील ना.
तर आमचा हा आमची पोपटी तयार झालेली आहे. तिकडे बघ. हा हलू नको, हलू नको.
उठ रे देवांगमधून. मागच्या टायमाला ना ती जास्त फाटे लावून करपलं होतं सगळं.
तर ना आता इथे आपण खाली पेंडा लावलेला आहे आणि त्याच्यावरती चार पाच असा सुक्या काटक्या लावलेल्या आहेत, कारण जास्त पण फाटी लावायची नाही. पेंड्याचा जो धक असतो ना, म्हणजे दोन तीन वेळा असा बंचमध्ये प पेंडा टाकत जायचा, जर तुम्ही पुढे पुढे बघालच व्हिडिओमध्ये. आणि मग त्याचा जो आतमध्ये धक तयार होतो ना, तर त्या धकवरती ना ती पंधरा ते वीस मिनटं ना चांगली शिजून द्यायची, म्हणजे आतमध्ये वाफ त्याच्यात तयार होऊन मग ते आतल्या सगळं शिजतं. आणि नेहमी आमचं काय व्हायचं, आम्ही अर्धा पाऊण तास ना ती अशी पेंडा मग त्याच्यात ती फाटी अशी टाकतच जायचो टाकतच जायचो आणि त्याच्यामुळे मग आमची पोपटी आहे ना दरवर्षी अर्धी तरी ना करपूनच जायची आणि मग काय खायला भेटत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळे मिनिमम हार्डली अर्धा ते पाऊण तास खूप होतो पोपटीला शिजण्यासाठी.
हा बाबा बस झाला, आता फक्त सोडून ठेव, थोडा थोडा टाकत जाऊ जळायला लागला की.
जास्त घ्यायला जरा. सोबत घेतला असतास तर लवकर हे झालं. जवळ घे ना शेंडी, जवळ धर. लांब लांब धरलं असतं.
जरा जास्त घ्यायचं
जास्त घ्यायचा तो विजल.
तर दव पडलाय तर नरम झालाय ना.
दव पडला जरा. बाबू, तू नको लाव सांगितलेलं आहे, उभा राहा.
बाजूला हो.
देवांग, बाजूला हो. हात फिरवायचा.
वगैरे टाकले ना तर जास्त पेटतं आणि मग आतमध्ये सगळं करपवतं.
तर आता इथे बघू शकता की आम्ही ना पन दहा एक दहा पंधरा मिनटं ना असं दोन तीन वेळा ना पेंड्या टाकत गेलो वरून आणि तिथे पेंडा सोडवून ठेवलेला आहे, तर तो पेंडा असा टाकत गेलो.
हे आता असं धग होईल ना त्याच्यात थोडा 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 करून टाकत जायचं पेंडा. हा बाबा, जाऊ मी आता हळद कापायला.
आणि आत्ता तुम्हाला जो रेड कलरचा धग दिसतोय ना, तर त्या धकामध्येच ना पोपटी ही अर्धा तास किंवा पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायची, कारण त्याच्यामध्येच ती प्रॉपर शिजते आतमधल्या आत. कारण आत्ता जर अजून आ-, जाळ लावत गेलो ना आपण, मग ती पूर्ण क-, करपायची शक्यता असते. आणि इकडे देवेंद्र पोपटीचं ते हे करत होता, त्याचबरोबर आम्ही आई आणि आम्ही इथे, अ, हळद कापून घेत होतो.
तर तुम्ही बघू शकता ही जी लाल धग दिसते ना, ह्या लाल धगवरती आहे ना मटका गरम करायचा, ते त्यामुळे बरोबर शिजतात. त्या पूर्ण आग लावायची गरज नाही, कंटिन्यू आग. ही जी लाल धग आहे ह्या धगीवरती मटका गरम होतो.
पैसा घाल का का नुसता पेंडाच आहे ना, काटक्या नो काटक्या नाही ना घातलेल्या, पेंडाच घातलेस ना?
हो.
मग तो आणखी घाल, तो आहे पेंडा तो.
तर आपली पोपटी बनून झाली आहे. तर फक्त मी वरतून काढले, आता फक्त त्याला काढून ते आत त्यातलं म्हणजे वरची वरच्या साईडला जी पानं बिनं दाबली ती काढून मी आम्ही तुम्हाला दाखवू की कसं शिजलं वगैरे.
ए थांब बाबडी, चले बाब.
पावणे नऊ वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता पोपटी खायला बसणार आहोत आम्ही.
ए राहू दे, चल उचलायचंय
पप्पा सुद्धा आलेत भजनावरून.
ए चिंगस कर. आता आम्ही पोपटी खाणार, पोपटी खाणार, पोपटी.
इकडे या साईडला आई व्हिडिओ करते.
ठीक आहे.
रात्री माझ्या हे करा ना, ऐक जरा, तिथं हे करू नको.
किती
वर चाललाय
मला हे हे, हा,
हा
दादा दादा.
हा, रडत होता. दादा रडत ये.
थांब थांब, तू नको बसू, थांब.
हा मला जाऊ दे पुढे.
चिकन रे पोपटी, पोपटी रे पोपटी.
खातो खातो. बरं अंगावर बिंगावर घेतला. अरे बापरे, डोक्यावर. अरे बाबा, बाबा, बाबा.
चला चला घेऊन चला पाहिजे घेऊन.
अगं बघ का, अगं बघ. अरे अगं डो-
कानावर ठेव सर, शेक लागू दे कानाला.
बस.
अरे वर लागेल.
हा कधी लागते की अशी काय करत शेंगाने वटाणा फटाणा असतो खट्टा फटाणा फटाणा.
तर तिकडून आता परत इकडे आणलं. हे वरचं जी पानं आहेत ना, हात भाजला. अरे मोकळी बघ किती झाले, हे बघ मोकळी बघ, आतून खड्डा दिसतोय,
हम्म
हा
एकत्र झाली अशी. देवेंद्र जाऊन होत ना तिथेच, कशाला उगाच
नाही, दोन मिनिटं थांब ना का बाबा, काढतो दोन मिनिटं. बाजू
दादा पण दादा त्याला बाजू.
पडली रे बालटी.
असं नाही करायचं शूटिंग देवा बाजूला.
बाबा
हा
सुट्टी कट्टार कट्टार.
बाजूला कर,
काय काय बाबांनी तुझं आता
इकडं का तिकडं बघ.
हो बा बाजू
काय
हळूहळू टाका.
आपटू नको, जाऊ दे,
तर शेंगाना वटाणा
हात नको घालू, हात नको घालू, चटका बसेल.
हात घालू नको आता, थांब.
गरम आहे, हात भाजल,
थांब, मी काढतो.
हात भाजल.
ते तसंच काढायला लागेल. हा
हं. चिंदी मागाय पाहिजे.
पालाच येतोय.
हा पालच येणार रे.
थांबा थांबा ना हो.
सायकल
ये ये
हा चल, ओतू ओतू दे, ओतू दे आता.
हो
घे तो अंडा तू खायला.
पालं चालू पालं
साईडला हो ना देवा.
देऊ बाजूला.
हे बघ ये
घालूया.
ते बघ त्या मस्तपैकी त्या
आजी
अरे हाय,
मोठा
हा बघ,
यायला पाहिजे ना.
बापरे अंडीच आहे.
तिथं.
आजी हा बघ.
असं असं कर ना पाठी पुढे.
अरे बाप रे,
धर आता धर.
काय
टाकी बिकी उडाली होती नदीत. देवेंद्र पडली अशी पाण्यात पडली, पूर्वी भिजली होती.
तेच का
तिकडं बघ, बघ, तिकडं
हाय
हाय हाय,
बघ, तिकडं. हे बघ, हे बघ.
ये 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 ये
झालं.
असू दे ते खा. दे आम्हाला, दे दे आम्हाला, दे. उचलू दे बाजू दे.
उठू दे, उठू दे, उठू
बाजूच येते आता.
कुतू आलाय, बसलाय तिथं कुतू. नाही
हा रे, तिकडे बसला होता एक.
हा बघा आता बघा, <laughs> कळलं त्याला आता, आता नाही हात लाग.
ला भात लाव, घे घे घे, तू सांग त्याला, घे घे घे, धर धर
दोन वेळा घेतलं.
मला घेतच नाही.
धर धर. अरे सांग ना त्याला, घे
बघा बघा.
ते वरडू नको, त्याला घेऊ दे.
घेऊ दे.
आता नाटकी करतोय आणि तिथं चल.
या घे.
सगळं असं चालू आहे.
वरचा पण आहे.
हे पनीर तुझं
हा?
हे हे चिकन आहे, हे घ्या.
देवांग, आपले हे कुठे बघ,
काय
माझे पनीर तिकडे ठेव साईडला.
हे बघ पनीर. नाही पनीर नाही देवांग थांब,
आणि हे साली एका बाजूला ठेवा.
मला नीट बघू दे काय आहे तुला. मला बोलता येतं.
हे सोललेले आहेत.
हे बघ हे आपले.
हम्म, मस्त झालं.
तो पण बघ
तुरी
हे बघ.
कसं खातोय.
चांगलं आहे. मग ते वरती पण स्टँड जवळ एक तुरीचं दुकान होता.
बरोबर झाली ना परफेक्ट, काहीच करपलं नाही ना.
हम्म, मस्त झाले. हे तुरी पण शिजल्या चांगल्या.
हा मीठ टाकलं, जाडं मीठ दिलं होतं टाकलं.
आता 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 देवेंद्राला कळलं पोपटी कशी.
तिसरी वेळ ना.
तिसरी वेळ आहे, एकदम मस्त. काय तुम्हाला काय गरम वाटतंय?
तुला वाटतंय काय?
वा देवांग, हे बघ आपले, हे बघ
तुला काय वाटतंय?
बाबा
काय?
बोबडी.
तिथे दाखव.
वाव!
तर हे दोन लेग पीस देवांगाने माझे.
हट हट.
हे पण शिजलं.
पण हे ह्याच्यात काय बघायचं?
चिकन काय लगेच शिजत, आतल्यात पाणी सुट.
हे घे पहिले, हे खा, हे खा, हे खा,
नरम असत.
हे खा.
हे खोलून बघ.
अरे ते सोड, खोलू नको तू.
थांब ना, बघू दे तरी.
अरे पहिले हे खा.
हे काय आहे?
भांबरुटाचा ह्याला पण वास येतोय.
हम्म
कोणाचे आहे? तुझ्या तुला तू तुला पनीर आई चोरी केलं, आई पनीर पनीर दे.
भांबरूटचा चांगलाच वास असतो.
खा ना.
खाते ना.
लेग पीस,
हे पण मस्त झाले.
हा?
हो हो हो, चिकन बाहेर पडला, चिकन आला.
आय असं ना.
नाही नाही
हम्म
आता आरो असतोय.
लेग पीस दाखव, तिकडे दाखव.
Leg piece, leg piece.
Leg piece, leg piece.
एक पीस, दुसरा पीस, तिसरा पीस, चौथा पीस.
बाबू अंड दाखव. बाबू तू अंड दाखव.
हे जा त्याला.
हम्म.
हम्म हे घे, हे दाखव तिकडं.
पनीर मध्ये ना सगळं ते पाण्याचं हे होतं ते.
हे बघ, हे बघ, ओके, ते दाखव त्याला. आऊ काऊ, काऊला दाखव, काऊ काऊ काऊ.
त्यातनं
<laughs> अरे गरम आहे तो, त्या तोंडात टाक.
हम्म, हम्म, मस्त आहे, एकदम भारी
नको, नाणे नाणे टाकतोय. पेंडा सर्व संपला.
भारी आहे, भारी.
हम्म.
हम्म, पाठीकडं पाठीकडं टाकला.
मस्त मस्त ना.
हा हम्म.
चला.
मस्त.
काय कुठे चाल, कुठे
मटका पण शाबीत राहिला.
तो मटका काय फुटला असता तरी त्याला काय.
चाल?
हा तुम्हाला खायचा आहे.
काय घे ऐकते तो वेळ नको नको, पहिले हे संपवतो का?
अंकिताच्या मावशीकडे
बाबा अजून आहे, अजून आहे, दोन आहेत अजून.
हम्म.
म्हणजे चालू झालं की सांगा.
मावशीकडं त्या जाळीमध्ये नाही का पॅरोट,
हम्म, कुत्रा.
ते
कुत्रा.
हवा हवा हवा.
टाक.
हा ना.
हे काय इथे ठेवलंय?
आजोबांनी आजीने.
हे काय तुझ्या
या.
ठीक आहे.
मारामारी चालली आता त्यांची.
तो मांजर मांजर फुगल तो वरती. ते तेव्हा ते ह्याच्याकडे मस्त कुत्री होते ना. विजय जाधवाच्या इथं कुत्री यायली होती तेव्हा भरपूर अं, कुत्रे होते. अरे तो म्याव गेला, म्याव गेला, म्याव गेला, म्याव गेला.
नवीनच मस्त करतो. हा.
तो बघ म्याव, तो बघ म्याव, तो बघ आला कुत्रा. हा काय आला? कुत्री आहे कोणाची?
पुढे जाईल नाही पाठी
पुढे जाईल, पुढे जाईल.
तर तुला घाबरून कुत्रा गेला.
मी उभी आहे ना म्हणून त्याची हिंमत झाली यायची.
हम्म.
हम्म.
आला आला आला.
हे घे, हे घे झाले.
ए मी बघ किती खाल्ला, बघ माझ्याकडे किती आहेत.
भू भू कसा करतो म्याव? कशी करते म्याव?
बाबांनी काय खाल्ली नाच नाही वाटतं.
खाल्ला.
हा खाल्ला, मीच खाल्ला,
हा बाबुडे आहे ना.
मीच खाल्ला. तर हळद आतमध्ये घ्यायला पाहिजे.
You, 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 you.
हो, दहा वाजायला आले.
You you you.
कुणाला जेवायचं असला तर जेवा.
नंतर कापून बघू.
अरे मग काहीतरी आवाज केला ना मी.
तर आता वाजलेले रात्रीचे पावणे दहा आणि आता जस्ट आमचं खाऊन झालं. आणि ह्या टायमाला ना एकदम परफेक्ट एक ॲक्युरेट बनली होती पोपटी, जळाली नव्हती ना काय नाही काय नाही. आणि मॅरिनेशन पण आम्ही रात्री करून ठेवलं होतं ना, त्याच्यामुळे मस्त टेस्ट लागत होती आणि सगळ्यांना प्रॉपर खायला भेटलं. तर आणि आता हे बघा हात कसे झालेत पिवळे, हळद कापून कापून कालपासून. तर आता अजून एक टब बाकी आहे हळद कापायचा. तर आता आम्ही आता तर सगळे पोपटी वगैरे खाल्लं त्याच्यामुळे सगळ्यांचं पोट फुल आहे. तर आम आमच्याकडे चिकन वड्यांचा म्हणजे कोंबडी वड्यांचा बेत होता ना, मग आतासुद्धा आहेत ते. तर आता आईने वडे करून ठेवले होते मगाशीच. आता आम्ही रात्री हा एक टब आहे तो हळदीचा कापून झाला ना की मग त्याच्यानंतर जेवू. तर म्हटलं आजचा हा व्लॉग आपण आता ना इथेच एंड करूया. I hope तुम्हाला हा पोपटीचा व्हिडिओ आवडला असेल. तर दर थर्टी फर्स्टला गेले तीन वर्ष आम्ही गावालाच सेलिब्रेशन करतो. या टायमाला आम्ही थर्टी फर्स्टला बसलो तिकडून यायला, तर त्याच्यामुळे खूप मस्त आमचं सेलिब्रेशन असतं. तर तो सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे. पण तेव्हा कसं थोडे जळालेले वगैरे असायची पोपटी, पण ह्या टायमाला आमचा टाईम बीम एकदम सेट झाला होता ना प्रॉपर. सो चला मग नक्कीच तुम्हाला हे सगळे ब्लॉग्स आवडतील. आणि लवकरच आता मी सोमवारी म्हणजे चार तारीख, तर आज आमच्या ना लग कोण रे घाबरली कुत्रा. राम, मी म्हटलं देवांग चालत कसं गेलं एवढा, म्हणजे धावत असा पटकन. तर आज आमच्या म्हणजे आमची आज एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आहे, दोन जानेवारी आहे आज तारीख आणि आज आमच्या एंगेजमेंटला दहा वर्ष पूर्ण झाले. तर उद्या आमची हळद होती, चार तारखेला आमच्या लग्नाचा वाढदिवस असतो, तर दहा वर्ष पूर्ण होतात आमच्या लग्नाला. तर उद्या आम्ही जाणार आहोत फिरायला, तर तुमच्यासुद्धा उद्याचा ब्लॉगसुद्धा खूप छान असणार आहे. सो चला स्टे ट्यून आणि असेच व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया, भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, good night. Devendra good night बोल बोल ना.
Good night.
तर आता देवांग आणि देवेंद्र सांगणार आहेत की कशी वाटली तुम्हाला पोपटी. खाली घे ना जरा, देवांग तर दिसू दे. कसं लागलं देवांग?
पोपटी बघ कशी होती पोपटी? नाही नाही कशी होती?
त्या त्या मटक्या म- मस्त एकदम एवढा मस्त ना,
ए-
अरे त्याचं तोंड नाही दिसत आहे.
एकदम भारी होती.
हा आणि अ, क- तू काय काय खाल्लं आता त्यातलं मग?
अ- अंडी अंड एकच खाल्लं, चिकन एवढे खाल्ले की तुम्हाला काय सांगू.
काय सांगू. हा आणि आणि नुसतं शेंगा
आणि ते चिकन पेक्षा तर ते किती खाल्ले माहिती का तू काय सांगू.
शेंगा शेंगा तुरीच्या शेंगा आणि पावट्याच्या.
शेंगा शेंगा एवढे मोठे वाले खाल्ले की तुम्हाला काय सांगू मी, एवढे खाल्ले एवढे तोंडात कोंबले.
तर खाणारा आमच्यामध्ये मी आणि देवांकच आहे. नुसतं चिकन आणि आम्ही भरपूर म्हणजे चिकन म्हणजे तो बोलायचा फक्त की आम्ही ते कसं अ, क- केळीच्या पाण्यामध्ये आम्ही बांधलेलं ना, तर मी आणि देवांग देवांग बोलायचा की बाबा आता ही ही पुडी फोड क केळ्याची, मग ती मी फोडायचो, मग त्यामध्ये आम्ही चिकन मी आणि देवांग आम्ही दोघं खायचो खाणारे.
आणि आ- आम्हाला अ, कोंबडीचं मा मान मिळलेली ती एक मी खाल्ली, दोन मिळलेला, एक दुसऱ्या ह्याच्यामध्ये होती आणि दुसऱ्या माझ्या ह्याच्यामध्ये होती.
मुंडी एक बाबांनी
एक मी खाल्ली आणि एक बाबांनी खाल्ली.
आणि लॉलीपॉप.
एक आजी.
एक बाबा लॉलीपॉप नाही, ते कोंबडीचे मान.
लॉलीपॉप तू आणि मी खाल्लं ना.
हा, दोन होते लॉलीपॉप ना.
हम्म.
आणि आम्ही आम्ही तो कोंबडीचं पाजतो.
एक तू खाल्लं एक मी खाल्लं. हा तेच लॉलीपॉप.
आणि आम्ही ते कोंबडीचं मान दोन होते, एक दुसऱ्या पानामध्ये आणि दोन मले होते, एक एक पानामध्ये आणि दुसऱ्या पानामध्ये.
हम्म. ठीक आहे.
एक मी खाल्ला आणि एक बाबांनी खाल्ला.
हां चला आता गुड नाईट बोला.
सो आता बाय बोला.
Good night.
bye.
आमचं दुसरं पिल्लू तिकडे ओरडते कुत्रा मांजरांबरोबर. <laughs> बाय.
चला गुड नाईट.